ठाणे ते बोरीबंदर या पहिल्या ट्रेनला एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण. ठाणे ते बोरीबंदर या पहिल्या ट्रेनला मंगळवारी एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. आशिया खंडातील पहिली ट्रेन ही चारशे प्रवासी घेऊन अवघ्या सत्तावन्न मिनिटांमध्ये मुंबई ते ठाणे दरम्यान आजच्याच दिवशी अर्थात सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी धावली होती आणि एकशे एकाहत्तर वर्ष या पहिल्या ट्रेनला पूर्ण झाली आहेत. मध्य रेल्वेकडून हा इतिहास जपण्यासाठी आजही C S M T Thane local ट्रेनचं वेळापत्रक तसंच आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. दीडशे वर्षांपासून त्याच वेळापत्रकावर C S M T Thane धीमी लोकल धावत आहे. त्यामुळे ठाणे लोकल आशिया खंडाच्या रेल्वे विकासाची साक्षीदार आहे. भारतीय रेल्वेने एकशे एकाहत्तर गौरवशाली वर्ष पूर्ण केली आहेत. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी मुंबई ते ठाणे दरम्यान धावलेली आशियातील आणि भारतातील पहिली ट्रेन बोरीबंदर, जे सध्याचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे, येथून रवाना झाली.